महाबोधी महाविहारासाठी प्रकाश आंबेडकर हे आंदोलन करणार आहेत. बिहारमध्ये जाऊन सोळा आणि सतरा एप्रिलला ते आंदोलन करणार आहेत. महाबोधी महाविहारावरून मोठ्या प्रमाणात आंदोलन सुद्धा झालेली आहेत. तर या महाबोधी महाविहारामध्ये सर्व बौद्ध धर्मीय जनता असावी, सदस्य असावेत, ही मागणी बौद्ध समाजाची आहे आणि त्यासाठी प्रकाश आंबेडकर हे आंदोलन करणार आहेत. सोळा आणि सतरा एप्रिलला बिहारमध्ये ते आंदोलन करणार आहेत.
जितके काही धार्मिक स्थळं आहेत ते सर्व धार्मिक स्थळं, जसं मस्जिद आहे तर ती मुस्लिमाच्या ताब्यामध्ये आहे, मंदिर आहे तर राम मंदिर आहे, हे राम मंदिर सुद्धा हिंदू बांधवांच्या ताब्यामध्ये आहे, गुरुद्वारा आहे हे पंजाबी बांधवांच्या ताब्यामध्ये आहे, तसंच बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं या मागणीसाठी सोळा आणि सतरा तारखेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर बिहारला बौद्धगयाला जाऊन आंदोलन करत आहेत.